असं आहे की मी महाराष्ट्राला अनेक वेळा संबोधित कर अने करत असतो आणि कधीही मी इतिहासाचा विपर्यास्त करत नाही इतिहासाचं विकृतीकरण करणं हे माझं काम नाही पण काल जे मी बोललो ते ओघात बोलून गेलो राम प्रभू श्रीराम ज्याला आम्ही महाराष्ट्रामध्ये रामकृष्ण हरी म्हणतो जो आमचा पांडुरंग आहे तोच राम आहे त्या राम श्रीरामाबद्दल बोलत असताना मी म्हटलं की ते मांसाळी होते हा वाद मला वाढवायचा नाही आहे पण जे ह्याच्या विरोधात उभे राहिले त्यांच्या माहितीसाठी सांगतो वाल्मिकी रामायणामध्ये सहा कंद आहे बालाकंद अयोध्याकंद कंद, कंद नारण्यकंद किशिकिंद सुंदर कंद आणि युद्धकंद त्याच्यातलं अयोध्या कंदातलं सर्ग बावीस बावन्न आणि श्लोक दहा. दोन श्लोक एकशे दोन हा आहे आता मी हा वाचून दाखवत नाही कारण का मला वाद अजून वाढवायचा नाही आहे नंतर सर्वात इम्पॉर्टंट डॉक्युमेंट हे अठराशे एक्क्याण्णवचं डॉक्युमेंट आहे हे कुणी आत्ता नवीन काढलेलं डॉक्युमेंट नाही हे वेस्ट बेंगॉलमध्ये प्रिंट केलेलं डॉक्युमेंट आहे ऑथेंटिक व्हर्जन ऑफ रामायणा बाय ट्रान्सलेटेड ट्रांस्लेट बाय ममता नाथा दत्त पब्लिश बाय गिरीशचंद्र चक्रवर्ती देवा प्रेस कलकत्ता एटीन नाईन्टी वन मला ते पुढचं वाट मला पुढचं वाचून दाखवायचं नाही आहे ते आपल्याला वाचायची इच्छा असेल तर मी ती एक कॉपी ठेवतो आपण ते वाचून घ्या मला त्याबद्दल काही बोलायचं नाही मला भारतातल्या आय आय टीमधल्या अनेक पोरांनी अनेक पेपर्स पाठवले त्यांनी का पाठवले ते माहीत नाही आणि त्याचं मी त्या त्या काळात कसं व्हर्जन केलं गेलं आहे त्याचं कसं ट्रान्सलेशन केलं गेलेलं आहे तरी ट्रान्सलेशन हे सगळं इथे उपलब्ध आहे ट्रा ट्रान्सलेशन बाय के एम के मूर्ती ट्रान्सलेशन बाय ममतानाथ दत्त ट्रान्सलेशन बाय आय आय टी कन कानबूर गीता प्रेस, प्रेस ट्रान्सलेशन बाय हरिप्रसाद शास्त्री आणि हे सगळे स्तोत्र आहेत म्हणजे इतिहासामध्ये स्तोत्र लागतात इतिहास लिहायला श्लोक लागतात म्हणजे माहिती लागते बेसिकली काही लिहायला आता वाल्मिकी रामायणामध्ये जर काही लिहिलं असेल तर त्याच्यावरती कोणाचा आक्षेप असेल का तर त्यांनी ते सांगावं खरं तर पिक्चरबद्दल मला बोलायचं नाही आहे पण एक उदाहरण म्हणून सांगतो अन्नपुराणी नावाचं पिक्चर आलं आहे एक डिसेंबर दोन हजार तेवीसला दक्षिणेतले सुपरस्टार दोघेही त्याच्यात काम करत आहेत त्याच्यामध्ये त्यांनी पाठांतर म्हणजे वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणातला एक श्लोक किंवा काय ज्याला म्हणाल ते हा म्हणून आहे आणि त्याचा अर्थही समजून सांगितलंय आपल्याला तेही बघायचं असेल तर ते तेही माझ्याकडे उपलब्ध आहे मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही पण त्याही वरती मी जाऊन सांगतो की आजकाल अभ्यासाला महत्व नाही तर भावनांना महत्व आहे आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो आज अनेक ठिकाणी गुन्हे दाखल आहेत तुमच्या विरोधात आंदोलन हे बघा मी बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा कार्यकर्ता आहे मला फ्रीडम ऑफ स्पीच आहे आता वाल्मिकींनी जे लिहिलं तर तुम्हाला गुन्हा कोणावर दाखल करावा लागेल ते मला नाही बोलायचं आता परत नवीन कॉन्ट्रोवर्सी नको त्यामुळे मी गुन्ह्या बिन्ह्याला घाबरत नाही लॉजिकली तुम्हाला माझ्याशी बोलायचं दिसलं या बोलायला बाकी तुम्हाला लॉजिकच मान्य नाही हे दिसतंय त्यामुळे मी खेद व्यक्त केला अजून काय करायचं तुम्ही आमच्याकडे या आणि ते धार्मिक मग कोण साधू संत आहेत ते कोण, कोण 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 मला एक नाव हो सांगा सुधीरदास सुधीरदास आहेत ना त्यांनीच कोल्हापूरच्या महाराणींना वैदिक का पौराणिक ह्या वादात अडकवलं होतो जो शाहू महाराज वाद झाला होता ना वेदोक्त पुराणोक्त तर कुठली पूजा करायची तर त्यांनी महाराणींना सांगितलेली तुमची वेदोक्त पुरा पूजा होऊ शकत नाही तुमची पुराणोक्तच होईल तेच ते सुधीरदास अजून त्यांच्या खूप कहाण्या सांगण्यासारख्या आहेत पण मी त्या संत माणसाचा आदर करतो रामकृष्ण हरी म्हणून त्या माऊलीचा आदर करत मी काही बोलत नाही पण ज्याच्या डोक्यात आजही पुराणोक्त आणि वेदोक्त बसलेला आहे आजही वर्णव्यवस्था बसलेली आहे त्यांच्याबद्दल मी काय बोलणार आणि अलीकडचं प्रकरण आहे

कि नितेश म्हणाले वाचतात किती ऐकतात किती बोलतात किती याच्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न आहे हा सगळे पुरावे प्रकरणात माझं माझं म्हणणं हे आहे की ज्यांना लॉजिकली भांडायचं नसतं त्यांचा हा मार्ग असतो की याला अटक करा याला जेलमध्ये टाका माझी काही ना नाही आहे अरे आमचा राम चौदा वर्ष वनवासात गेला होता सत्यासाठी अरे तो आमचा राम आहे आम्हा बहुजनांचा राम आहे क्षत्रिय क्षत्रिय तो तुम्ही अपहरण करता आमच्या रामाचं तो आमचा मर्यादा पुरुषोत्तम राम आहे शबरीचं बोरं खाणारा राम आहे पाती न म्हणणारा राम आहे रामराज्य त्याचं कसं असावं तर सगळं जनता सुखी असावी असा राम आहे आणि तो राम आमच्या हृदयात आहे आमच्या फक्त तोंडात नाही आहे आणि राम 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 जे करतायत त्यांना मला एक सांगावं असं वाटतं की तुमचा राम तुम्हाला बाजारात निवडणुकींसाठी आणायचा आहे आमचा राम जन्मापासून आमच्या हृदयात आहे आणि तू हृदयातच राहील बावीस तारखेला उद्घाटन हे बघा मंदिरात जाणारा मी माणूस नाही आणि बोलवणारे ना कोण रामाचं दर्शनाला बोलवणारा कोण मला जेव्हा दर्शन घ्यायचं तेव्हा मी घेईन अरे माझे राम आहेत बालपणी इथला राम आणि काळाराम पंचवटीत तुम्ही नाशिकला गेले की पंचवटीत तुम्ही जा गोदावरी गो, गोदावरीच्या किनाऱ्यावरती गोरा राम आणि काळाराम आहे त्या दोन्ही मंदिरात दरवर्षी जाणारा मी माणूस आहे एका गुहेतनं जागवावं लागतंय एका रामाचं दर्शन घेण्यासाठी मी जिथे राम गेले होते राम जिथनं गेले श्रीराम प्रभू श्रीराम त्या गावचा माणूस आहे मी तेव्हा मला रामाबद्दल कोणी सांगण्याचा प्रयत्न करू नये नाही पण मला मी एक तुम्हाला सांगतो रोहित पवार काय बोलतात त्याच्याकडे मी फार महत्व देत नाही आणि मला काय फार त्यांच्या त्यांच्याविषयी बोलायचं नाही अजून लहान आहेत पहिली टर्म आहे त्यांची राहिली गोष्ट आपण काय बोलू विचारत होतात पक्ष असा आहे की नेहमी शरद शरद पवारांचं एक नेहमी मला सांगायचं असायचं की जितेंद्र सामाजिक बाजू सामाजिक आशय मांडताना पक्ष त्याला जबाबदार नाही पक्ष कधीही सामाजिक आशय ठरवत नाही याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मी जेव्हा पुरंदरेंच्या विरोधात उतरलो तेव्हा आमचे अध्यक्ष तटकरे यांनी मला सांगितलेलं तू जाऊन पुरंदरेंची माफी माग मी जरा घाबरलो होतो म्हणून मी पवारसाहेबांना फोन केला पवारसाहेबांनी सांगितलं कि तुझा इतिहासाचा अभ्यास आहे तुला जे योग्य वाटत ते तू बोल त्याच्यामध्ये पक्षाचं काही घेणं नाही कारण पक्ष हा कोणाची सामाजिक भूमिका ठरवत नाही पक्षामध्ये मी एकता पडलो असतो ते एवढी लोक माझ्या मागे उभे राहिले असते का नेता काय करता मी स्वतः आहे ना जिवंत तू मला बघतेस ना कित्येक वर्ष मी कुठलाही प्रश्न एकटा लढतो मी पुरंदरेच प्रकरण लावून धरलं ला। तीन महिने राहून धरलं शनिवार वाड्यावर होणारा सरकारला एका बंद खोलीत राष्ट्रपती रा राज्यपाल भवनावर घ्यावा लागला तेव्हा पण मी एकटाच होतो लढाई करताना माझ्या बरोबर किती आहेत हे करून जर लढाईला उतरला तर आयुष्यात लढाई लढू शकत नाही पवारांनी थेट तुमच्यावर ठीक आहे ना असं ठीक आहे ना तर आता मध्ये जाऊन बोलणं खूप सोपं आहे आवडता मुद्दा एक असा मुद्दा उपसुद्धा की तुम्ही पक्षाचं दोन दिवसाचं राजकु म्हणजे पक्ष एक शिबिर आहे आणि त्याच्या मंचावर तुम्ही वक्तव्य करता यामुळे ही पक्षाची भूमिका होती का असं आहे की वक्ता आता कित्येक वक्त काय काय बोलून गेले ती पक्षाची भूमिका नसते शिबिर हे तुम्हाला जे पटत ते त्यांच्या ज्ञानात भर घालून घ्या जे नाही पटत ते सोडून द्या शिबिर त्याच्यासाठी असतं कुठलंही जेव्हा भाष्य केलं जातं तेव्हा कार्यकर्त्यांना पटत एवढं कार्यकर्त्यांनी घेऊ जे पटत नाही ते सोडून द्यावं पक्षाच्या व्यासपीठावरती आता असं आहे की आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा पक्षाचे नेते असलो तरी आम्हाला विषय दिलेले होते आणि आम्ही आमच्या विषयावर बोलू शकतो ते पक्षाने स्वीकारावं असं पक्षावरती बंधन नाहीये